हॉटेलमध्ये काम करणाऱ्या तरुणीला बेदम मारहाण करण्यात आल्याचं प्रकरण घडलंय. Gadchiroli मधील आरमोरी शहरात या मारहाणीविरोधात कडकडीत बंद पाळला जातोय. चार्जर दिला नाही म्हणून पुरुषांनी तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. त्याची ही सीसीटीव्ही दृश्य आपण एकीकडे बघतोय. आरमोरीमधील शिवम रेस्टॉरंटमधली 15 ऑगस्ट रोजीची ही धक्कादायक घटना आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. आरोपी सोहेल शेख, अयुब शेखवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार्जर दिला नाही या क्षुल्लक कारणावरून या तरुणीला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. आशिष, या सगळ्या संदर्भात आरोपींवर कुठली कारवाई झाली आहे का आणि जो बंद पाळला गेलाय त्या संदर्भातले काय अपडेट्स?
नक्कीच, जे दोघे आरोपी आहे ना त्यांच्यावर आता 2 दिवसाचा पोलीस कस्टडी त्यांना सुनावण्यात आलेली आहे. काल त्यांना न्यायालयात सादर करण्यात आलेले होते, परंतु नागरिक जे आहेत ते आता खूप संतापी झालेले आहेत. त्यांचे असं म्हणणं आहे की उर्वरित जे आरोपी होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्या आरोपीची पत्नी आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. याकरिता आज संपूर्ण आरमोरी शहर जो आहे तो कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे आणि मुख्य म्हणजे शाळा महाविद्यालय सुद्धा बंद ठेवण्यात आलेले आहे. विविध पक्ष आणि संघटन जे आहेत त्यांचा सुद्धा या बंदला पाठिंबा आहे आणि आता अवघ्या काही वेळानंतर सर्व गावकरी तसेच विविध पदाचे पदाधिकारी, संघटनाचे अधिकारी जे आहेत ते कार्यकर्ते जे आहेत ते इथं उपस्थित होणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक मोर्चा जो आहे पोलीस स्टेशन पर्यंत काढण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. जागोजागी पोलिसांचा सुद्धा कडेकोटपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कुठलीही अनुचित प्रकार जो आहे तो घडता कामा नये याच्या करिता जे आहे पोलीस सुद्धा सतर्क मोडवर असल्याचे दिसून येत आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.